आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
जुन्या शैक्षणिक वर्षामध्ये एप्रिल महिना विद्यार्थ्यांसाठी पूर्णांशाने वापरला जात नव्हता. हे ओळखूनच एप्रिल महिन्याच्या अध्ययनासाठी पुरेपूर वापर करून यंदाचे शैक्षणिक वर्ष एप्रिल महिन्यापासूनच सुरू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. हा निर्णय पूर्णतः विद्यार्थ्यांच्या हितासाठीच घेतल्याची माहिती गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी शुक्रवारी दिली. मिरामार येथील गोवा विज्ञान केंद्रात राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आयोजित विज्ञान सेतू कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी शिक्षण सचिव प्रसाद लोयलेकर, शिक्षण संचालक शैलेश झिंगडे व मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस राज्यात लागू असताना अनेक बाबींचा विचार करण्यात आला आहे. यासाठी देशभरातील तज्ज्ञांची मदत घेण्यात आली आहे. यात शिक्षण आणि विद्यार्थी यांना केंद्रस्थानी ठेवून अभ्यासक्रमांची रचना केली आहे. एप्रिलपासून शैक्षणिक वर्ष सुरू करण्यामागील हेतूही मुलांना एप्रिल महिना अध्ययनासाठी वापरता येईल या हेतूनेच केला आहे. म्हणून नवे शैक्षणिक वर्ष एप्रिलपासून सुरू होईल. राज्यातील मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हावा यासाठी प्रत्येक शाळेत विज्ञान सेतू हा कार्यक्रम राबवला जाईल. त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होते की नाही याकडेही लक्ष दिले जाईल. विज्ञान चित्रपट महोत्सव राबवणारे गोवा हे देशातील एकमेव राज्य आहे. विज्ञानविषयक उपक्रम राबवताना सरकारकडून सर्व ती मदत केली जाईल, ज्यामुळे सर्व शाळांमध्ये वैज्ञानिक वातावरण तयार होईल. यामुळे विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीला प्रोत्साहन मिळून विद्यार्थ्यांचा प्रवास नाविन्याकडे सुरू होईल, असेही मुख्यमंत्री डॉक्टर सावंत म्हणाले.